आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. नागाव येथे धैर्यशील माने यांची धावती भेट व मोटारसायकल रॅली काढण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील नागाव येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांनी नुकतीच धावती भेट घेतली. यावेळी महिलांनी औक्षण करून विजयी भव असा आशीर्वाद दिला. तसेच येथील खनाई देवी मंदिरात दर्शन घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्याचबरोबर नागाव गावासाठी धैर्यशील माने यांनी साठ लाखाचा निधी दिला आहे, त्यामुळे त्यांनी गावातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊया असे मत विजय पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवर अरुण माळी, विजय माळी, किरण मिठारे, पिंटू कुडाळे, गणपती माळी, प्रकाश पवार, संतोष पात्रे, किरण मिठारे, धनाजी घाटगे, कुमार राठोड, सागर कुडाळे, संजय सावंत, अमित खांडेकर व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.